ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असलेल्या महिलांसाठी भाईंदरपाडा येथे ठाणे महानगरपालिकेतर्फे उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक महिला वसतिगृहाचा भूमिपूजन सोहळा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एस टीमध्ये पन्नास टक्के प्रवासी तिकिटामध्ये सवलत देण्याची योजना सुरू केली. त्याचबरोबर पात्र लाडक्या बहिणींसाठी दरमहा पंधराशे रुपये पेन्शन योजना देखील चालू केली. या योजनेचा विस्तार करीत ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असलेल्या महिलांसाठी राज्य शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजना अंतर्गत पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हा निधी ठाणे महानगरपालिकेसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्याने मी विशेष पाठपुरावा केल्यामुळे मिळालेला आहे. भाईंदरपाडा घोडबंदर रोड परिसरात उभारण्यात येणाऱ्या नऊ मजली महिला वसतिगृहात सर्व सोयीसुविधांनी युक्त व्यवस्था असणार आहेत. वाहन पार्किंग, फूड तसेच मनोरंजन, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी प्रशस्त सभागृह अशा अत्याधुनिक सोयींसह ही इमारत रचना करण्यात आलेली आहे.
निखिलची सुट्टी वाटतं आज. निखिलची रोज सुट्टी असते. माझ्या बाजूलाच बांधतो.
आणि ज्याने या ठाण्याच्या विकासामध्ये मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये करोडो रुपयाचा निधी दिला ते आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी ह्या महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रामुख्यानं राज्यामध्ये लाडक्या बहिणीची योजना जी कार्यान्वित केली ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनीच कार्यान्वित केली आणि त्याचा फायदा करोडो महिलांना ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्याची प्रचिती म्हणून परत ह्या महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. आणि या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी अजून करायला हवं हे जेव्हा त्यांच्या मनात मध्ये आलं तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी मला जागा शोधायला सांगितली आणि ह्या भाईंदरपाडा येथील पुराणिक गृहसंकुलाच्या सुविधा भूखंड हा मी उपलब्ध करून दिला आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून आणलाय. आता याचा कामाचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत आणि सुमारे नऊ माळ्याची ही इमारत आहे. खेराडे अँड असोसिएट्सच्या माध्यमातून ह्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि पुढील दोन वर्षामध्ये ही इमारत उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी चारशे बेड असतील. महापालिका हद्दीतील ज्या काही काम करणाऱ्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांना जर कुठे राहण्याची जागा उपलब्ध होत नसेल की ह्या महापालिका हद्दीमध्ये मी काम करते परंतु मी राहायला लांबच्या कुठे खेड्यापाड्यामध्ये राज्यातील ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था वगैरे नाही अशा ठिकाणी मी माझं सगळं शिक्षण वगैरे घेतलेलं आहे, ते कामाला मात्र इकडे येते आणि त्यामुळे I T park असू द्या किंवा इतर कुठल्याही चांगल्या ठिकाणी ती महिला भगिनी आमची काम करत असेल तर तिला राहण्याची व्यवस्था या महिला वुमन्स हॉस्टेलच्या माध्यमातून होणार आहे. केंद्र सरकारची ही योजना आहे, राज्य सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे आणि राज्य शासनाकडे हा निधी वर्ग करण्यात आला. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्र हे पूर्ण एम एम आर क्षेत्रातील पहिलं अशी महापालिका आहे ज्या महापालिकेच्या माध्यमातून पहिलं हे वुमन्स हॉस्टेल होते. आणि महायुतीचा हा प्रयत्न आहे, सरकारचा हा प्रयत्न आहे, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांचा हा प्रयत्न आहे की आमच्या राज्यातील महिलांना जेवढं काही योगदान ह्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून देता येईल तेवढं योगदान द्यायचं आणि त्याची प्रचिती म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये हे पहिलं वुमन्स हॉस्टेलची निर्मिती होत आहे.